एस टी महामंडळाने पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे. त्या विरोधात शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला असून छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यामध्ये ठाकरे गटाच्या वतीने बस स्थानकावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बस स्थानकात आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले.
संपूर्ण मराठवाड्यात आज शिवसेनेच्या वतीनं एस टीची भाड्याची दरवाढ जी झालेली आहे त्याच्याविषयी चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे. तब्बल पंधरा टक्के भाडेवाढ एस टीनं केलेली आहे. दुर्दैव एस टी विभाग सांभाळणारे मंत्री, ज्यांनी मंत्री झाल्या झाल्या चमकोगिरी केली, बस स्टँडवर जा, बसमध्ये फिर, दोन दिवसापुरती, त्यांनाच ही भाडेवाढीचं माहिती नव्हती असं त्यांनी स्वतःच बोलल्याचं मी ऐकलं. आणि मग या सरकारमध्ये निर्णय कोण घेतो? निर्णय घेत असताना ते सर्वसामान्याच्या हिताचे आहे का नाही आहे? दोन महिन्यापूर्वी या सरकारमध्ये जे महामंडळाचे अध्यक्ष होते त्यांनी एस टी प्रचंड फायद्यात आलेली आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. एस टी महामंडळाच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं होतं. मग आता दोन महिन्यात एस टी लॉसमध्ये कशी झाली आणि पंधरा टक्के भाडे भाडेवाढ कशी झाली, हा माझा प्रश्न आहे. एकीकडे एस टीमध्ये तेराशे दहा बसेस देण्याचं जे टेंडर निघालं, भ्रष्टाचार पूर्ण, जवळपास अठ्ठावीसशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार याच्यामध्ये. जी एस टी आताची कोणती तरी एजन्सी चौवेचाळीस रुपये किलोमीटरनं चालू होते विथ डिझेल, यांनी विदाऊट डिझेल पस्तीस छत्तीस रुपये किलोमीटरने चालवण्याचं टेंडर दिलं. आम्ही आवाज उठवला, मुख्यमंत्र्यांनी सुदैवाने तो निर्णय आता रद्द केलेला आहे. रद्द केला का स्थगित केला मला माहिती नाही, पण थांबवलेला आहे. आता मुख्यमंत्री याच्या पुढचा निर्णय घेतात म्हणजे योग्य निर्णय घेतात की अयोग्य घेतात हे मला माहिती नाही, पण आता जो झाला होता तो रद्द केलेला आहे. म्हणण्याचा मुद्दा असा की सर्वसामान्य माणसाची ही एस टी आहे. आज ग्रामीण जीवनाची धमनी ज्याला म्हणता येईल ही एस टी आहे. हिची पंधरा टक्के भाडेवाढ सर्वसामान्य माणसाचं कंबरडं मोडणारी, आणि म्हणून शिवसेनेच्या वतीने ही भाडेवाढ मागे घेण्यात यावी याच्यासाठी आंदोलन मराठवाड्यात आज आम्ही पुकारलेलं आहे. मला असं वाटतं उद्या महाराष्ट्रात सुद्धा सगळीकडे होईल.
अं, चक्काजाम मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यात होतोय बहुधा.
हो,
तर या आंदोलनामुळे ट्रॅफिक आणि एस टी वाहतुकीवर सुद्धा परिणाम होणार.
हे पहा, याची जाणीव तर लोकांना करून द्यावं लागणार. आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, आम्ही कुठे रस्त्यावर उतरत नाही, आम्ही एस टीच्या बस स्टँडच्या गेटवर आंदोलन करतोय. रस्त्यावरच्या वाहतुकीला कुठे आम्ही अडथळा करणार नाही. हा पहिला टप्पा आहे आमचा. जर मला असं वाटतं ही मान्य नाही झाली मागणी तर रस्त्यावर सुद्धा उतरावं लागेल, त्याला आम्ही काही करू शकत नाही. सगळ्याच गोष्टी सुरळीत व्हायच्या तर आंदोलनं होऊ शकत नाही. आंदोलनं जनतेसाठी होते आणि त्यामुळे जनतेला याची झळ पोहोचली तरी मला असं वाटतं मी म्हणणार नाही की काही हरकत नाही, परंतु जनतेने ती सोसावी अशा प्रकारची विनंती मी जनतेला करेल.
काल.
आज अ, भाडेवाढसाठी आंदोलन चालू आहे. आपण किती वेळापासून गाडीमध्ये उभा आहे आणि काय वाटतं आपल्याला भाडेवाढीबद्दल?
अ, जवळपास एक तासापासून आम्ही इथं संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकावर थांबलेलो आहे. या ठिकाणी आंदोलकांनी आमची गाडी थांबवलेली आहे आणि आम्हाला असं आजच माहीत पडलं, आम्ही तिकीट काढलं तर की पंधरा टक्के भाववाढ झालेली आहे. अ, वास्तविक पाहता अ, महागाईने सर्व जनता होरपळत असताना अशा वेळेस अ, खरं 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 तर शासनाने दिलासा देण्याऐवजी उलट भाववाढ करून प्रवाशांची एक प्रकारे लूट चालवली आहे. आणि शासनाने एक प्रकारे अ, महिलांसाठी जी योजना आणली होती त्यामुळे सर्व सगळं आनंदाचं वातावरण होतं. सन्मान योजना चालू होती, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. अ, जे लोक एसटी कडे जाणार नसत ते लोक एसटी कडे वळले होते. जे लोक एसटी जाणार नव्हते ते लोक एसटी कडे वळले होते. एक चांगली सकारात्मक बाब याच्यातून दिसत होती. त्यामुळे एसटीला चांगले दिवस येतील असं आम्हाला पण वाटत होतं आणि एसटीचा प्रवास एक सुरक्षित प्रवास आहे म्हणून आम्ही पण अ, या एसटीचं जे ब्रीद आहे सुरक्षित प्रवास, त्याकडे आम्ही वळलो होतो आणि इतर मार्गाने जाण्याच्या ऐवजी आम्ही एसटीने जाणार होतो. पण अशा प्रकारचा भाववाढ होत असेल तर हा आमचा अन्याय आहे आणि शासनाने तात्काळ मागे घेण्यात येईल.